स्वतंत्र भारतात पहिल्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या तेव्हा निवडणूक आयोगानं अंदाजे 10.5 कोटी रुपये खर्च केले. पण आता परिस्थिती खूप बदलली आहे. आता सार्वत्रिक निवडणुका पार पाडण्यासाठी हजारो कोटी रुपये खर्च केले जातात. हा केवळ निवडणूक आयोगाचा खर्च आहे, पण त्यात राजकीय पक्ष आणि उमेदवारांचा खर्चही जोडला गेला तर त्याची आकडेवारी आपल्या कल्पनेच्याही पलीकडील आहे. खरं तर निवडणुका जिंकण्यासाठी राजकीय पक्ष आणि उमेदवार पाण्यासारखा पैसा खर्च करतात. निवडणूक आयोगानं उमेदवारांच्या खर्चाची मर्यादा निश्चित केली असली तरी पक्षांवर कोणतंही बंधन नाही. त्यामुळेच भारतात होणाऱ्या लोकसभा निवडणुका आता जगातील सर्वात महागड्या निवडणुका ठरत आहेत. गेल्या काही सार्वत्रिक निवडणुकांमध्ये खर्च केलेली रक्कम अनेक देशांच्या GDP एवढी आहे. सेंटर फॉर मीडिया स्टडीजचा अंदाज आहे की यावेळी म्हणजेच 2024च्या सार्वत्रिक निवडणुकीत 1.20 लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्च होऊ शकतो. असं झाल्यास ही जगातील आत्तापर्यंतची सर्वात महागडी निवडणूक ठरेल. एवढंच नाही तर निवडणूक खर्च दर 5 वर्षांनी दुप्पट होतोय. 2019च्या निवडणुकीत 60,000 कोटी रुपये खर्च केले जातील असा अंदाज आहे, तर त्याआधी 2014मध्ये सुमारे 30,000 कोटी रुपये खर्च झाल्याचं सांगण्यात येतं. निवडणुका किती महागड्या होत आहेत? निवडणुकांचा संपूर्ण खर्च हा सरकारचा असतो. लोकसभेसाठी केंद्र सरकार तर विधानसभा निवडणुकीसाठी खर्च राज्य सरकार करतात. लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकाच वेळी घेतल्यास खर्चाची विभागणी केंद्र आणि राज्य यांच्यात होते. निवडणूक आयोगाच्या म्हणण्यानुसार पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीत 10.45 कोटी रुपये खर्च करण्यात आले होते. 2004च्या निवडणुकीत पहिल्यांदाच हा खर्च 1000 कोटींच्या पुढे गेला होता. त्या निवडणुकीत 1016 कोटी रुपये खर्च झाले. 2009मध्ये 1115 कोटी रुपये आणि 2014मध्ये 3870 कोटी रुपये खर्च झाले. 2019ची आकडेवारी अद्याप समोर आलेली नाही. मात्र 2019च्या निवडणुकीमध्ये आयोगाने 5000 कोटी रुपयांवर अधिक खर्च केला असेल असं मानलं जातं. एवढा पैसा कुठे खर्च होतो? निवडणूक आयोग हा सर्व पैसा निवडणूक प्रक्रियेवर खर्च करते. निवडणुकीदरम्यान EVM खरेदी, सुरक्षा दलांची तैनाती आणि निवडणूक साहित्य खरेदी यासारख्या गोष्टींवर पैसे खर्च केले जातात. गेल्या वर्षी कायदा मंत्रालयानं 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी 3000 कोटी रुपयांपेक्षा जास्त निधीची मागणी केली होती. निवडणूक आयोगाशिवाय राजकीय पक्ष आणि उमेदवार खूप खर्च करतात. लोकसभा निवडणुकीसाठी निवडणूक आयोगानं उमेदवारासाठी 95 लाख रुपयांची मर्यादा निश्चित केली आहे. म्हणजेच निवडणूक प्रचारावर उमेदवार 95 लाख रुपयापेक्षा जास्त खर्च करू शकत नाही. मात्र राजकीय पक्षाच्या खर्चावर मर्यादा नाही. राजकीय पक्ष 3 गोष्टींवर सर्वाधिक खर्च करतात. यात प्रसिद्धी, प्रवास, उमेदवारावरील खर्चाचा समावेश आहे. निवडणूक प्रचारादरम्यान पक्षाचे स्टार प्रचारक दिवसभर अनेक सभा घेतात. त्यासाठी हेलिकॉप्टर सेवा वापरली जाते. 2019मध्ये एकट्या भाजपाने प्रवासासाठी अंदाजे 250 कोटी रुपये खर्च केले. गेल्या लोकसभा निवडणुकीत राजकीय पक्षांच्या प्रचारावर सुमारे 1500 कोटी रुपये खर्च केले. त्यापैकी 7 राष्ट्रीय पक्षांनी 1223 कोटी रुपयांवर अधिक खर्च केला आहे. भाजप आणि काँग्रेसने प्रचारावर सर्वाधिक खर्च केला होता. भाजपाने 650 कोटी तर काँग्रेसने 476 कोटी रुपये खर्च केले.
यावेळी किती खर्च येईल? यंदाच्या निवडणुकीत 1.20 लाख कोटी रुपये खर्च केले जातील असा अंदाज आहे. त्यापैकी केवळ 20% खर्च निवडणूक आयोग करेल, तर उर्वरित खर्च हा राजकीय पक्ष आणि उमेदवारांचा असेल अशी शक्यता वर्तवली जाते. मुंबई प्रतिनिधी, Marathi S News.